तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा आपला विषय आहे की वजन का वाढतं. तर त्याला खूप महत्त्वाचे कारण आहे की जे तुम्ही अजिबात फॉलो करायला नाही पाहिजे, ज्याने तुमच्या शरीरावर खूप जास्त प्रमाणात फॅट्स म्हणजे वजन खूप वाढेल. तर तुम्ही या गोष्टी अजिबात करू नका की ज्याने तुमचं वजन खूप वाढेल. तर सर्वात प्रथम आहे की दिवसभर आपण एका जागेवर बसून काम करणे हे खूप महत्त्वाचं कारण आहे. कारण आजकालच्या युगामध्ये काय आलेलं आहे, लोक जेवण करतात आणि एकाच जागेवर बसतात, त्याने तुमचं वजन खूप वाढेल. तर दुसरं आहे की रात्रीच्या टायमाला आपण ज्यावेळेस आपलं जेवण होतं त्यावेळेस आपण गोड खूप खातो. मग त्याच्यात गोड दूध असेल, फालुदा असेल किंवा आईस्क्रीम असेल, तर या गोष्टी खाल्ल्यामुळं तुम तुमचं प्र वजनाचं वजन खूप वाढेल. आणि तिसरं आहे की आपण सात तासापेक्षा खूप कमी झोप घेतो, त्यामुळेसुद्धा वजन खूप वाढतं. आणि चौथा आहे की आपण कोणत्याही टायमाला आपण जेवण करतो, जेवण शेड्यूल पूर्ण बिघडतं, त्यामुळेसुद्धा तुमचं वजन खूप वाढतं. आणि पाचवं आहे की आपण पाण्याचं प्रमाण खूप कमी ठेवतो, की आपण पाणी खूप कमी पितो, त्यामुळंसुद्धा वजन आपलं खूप वाढतं. आणि सहावं आहे की आपण चुकीचा डाएट फॉलो करतो, त्यामुळंसुद्धा आपलं वजन खूप जास्त प्रमाणात वाढतं. आणि सातवं आहे की कोणतीही गोष्ट झाली तर आपण स्ट्रेस खूप घेतो, स्ट्रेस घेतल्यामुळं सुद्धा आपलं वजन वाढतं, हे खरं आहे. कारण आपण खूप जास्त लोड घेतला, टेन्शन घेतलं का कोणत्या गोष्टीचं, तर आपलं त्यामध्ये आपलं वजन वाढतं, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि आठवं आहे की आपण आपल्या जेवणामध्ये प्रोटीन अजिबात खात नाही. आपल्या जेवणामध्ये आपण प्रोटीनचं प्रमाण चांगलं ठेवलं पाहिजे. आणि खूप जण काय करतात की प्रोटीन्सयुक्त आपण खातच नाही, त्यामुळं आपलं वजन खूप फास्ट डेव्हलप होतं आणि ते आपल्यासाठी चांगलं नाही.
तर अशा चांगल्या माहितीकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.